लावणी महाराष्ट्राचे पारंपरिक लोकनृत्य. लावणी हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील एक महत्त्वाचा कलाप्रकार आहे. लावणीच्या माध्यमातून काव्य, संगीत, नृत्य आणि अभिनय यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. याबद्दल अधिक तपशिलावर माहिती जाणून घेऊया.
लावणीची व्याख्या आणि इतिहास. लावणी म्हणजे गेय स्वरूपातील लोककला, जी प्रामुख्याने नृत्य आणि गायनाच्या माध्यमातून सादर केली जाते. लावणीचे उगम 17व्या 18व्या शतकात झाले असे मानले जाते. पेशवाई काळात लावणीला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळाले. मराठा साम्राज्याच्या वेळी सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी लावणी सादर केली जात असे. लावणीचे स्वरूप. लावणी नृत्य हे भरदार चालींवर आधारित असते, ज्यामध्ये अंगविक्षेप आणि नृत्य हावभावांचा प्रभाव असतो. गाण्याच्या लयीत नृत्य सादर करताना त्यात अभिनयाचीही जोड दिली जाते. लावणी गाण्यात विनोदी, रोमॅन्टिक आणि सामाजिक विषयांवर आधारित रचना असते. लावणीचे प्रकार. शृंगारिक लावणी, प्रेम, सौंदर्य आणि भावनांवर आधारित विषय. सामाजिक लावणी, समाजातील समस्या, राजकीय घडामोडी यावर प्रकाश टाकणारी. भावनिक लावणी, विरह, भक्ती किंवा संवेदनशील विषय मांडणारी. लावणीतील पोशाख आणि दागदागिने. लावणी नृत्यांगना खास नऊवारी किंवा सातवारी साडी नेसतात, जी नृत्यसुलभतेसाठी व्यवस्थित नेसलेली असते. मोठे झुमके, चंद्रकोर टिकली, नथ आणि कमरपट्टा यासारखे पारंपरिक दागिने वापरले जातात. नृत्य करताना चेहऱ्यावर वेगवेगळे भाव दर्शवण्यासाठी आकर्षक मेकअपचा उपयोग होतो. लावणीचे संगीत आणि वाद्ये. लावणी गाण्यासाठी ढोलकी हे मुख्य वाद्य वापरले जाते. हलगी, मृदुंग, ताशा, झांज आणि लेझीम यांचा देखील वापर होतो. संगीत हा लावणीचा आत्मा आहे. त्यासाठी उंच स्वर आणि जिवंत लय महत्त्वाची असते. लावणीचे मंचीय स्वरूप. लावणी प्रामुख्याने तमाशा या लोकनाट्याचा भाग आहे. तमाशामध्ये संगीतबारी म्हणून स्वतंत्रपणे लावणी सादर केली जाते. आता लावणी स्वतंत्र कलाप्रकार म्हणून थिएटर, TV आणि चित्रपटांमध्येही सादर होते. प्रसिद्ध लावणी कलाकार सुरेखा पुणेकर, मदरबाई, वसंतराव आचार्य, शन्नूबाई हे लावणी क्षेत्रातील काही प्रमुख नावे आहेत. चित्रपटसृष्टीतील सोंगाड्या, पिंजरा आणि नटरंग यासारख्या चित्रपटांनी लावणीला लोकप्रियता दिली.
लावणीचे सामाजिक महत्त्व. लावणी ही मनोरंजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारी कला आहे. समाजातील स्त्री पुरुष संबंध, गरिबी आणि सामाजिक विषमता यासारखे विषय लावणीतून हाताळले जातात. ग्रामीण आणि शहरी लोकांना एकत्र जोडणारे माध्यम म्हणून लावणी कार्यरत आहे. आधुनिक काळातील लावणी. सध्याच्या काळात Lavani TV show, reality show आणि आंतरराष्ट्रीय मंचावर पोचली आहे. लावणीला परंपरेबरोबरच आधुनिकतेची जोड दिली जाते. त्यामुळे ती तरुण पिढीमध्ये लोकप्रिय झाली आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचे लावणी हे एक महत्त्वाचे प्रतीक आहे.